खरोखरच सांगतो तुम्हाला, अरे कुठलं सूत्र, मूत्र, पुत्र, पुत्र, पत्र वगैरे काय नाही. माझी निखळ माहिती सांगतो जी मला माहिती आहे आणि आधीपासून माहिती आहे. आज या निमित्ताने सांगतो एवढंच. मुळामध्ये धनंजय मुंडे हा अजितदादांचा दत्तक पुत्र असेल तर तो फडणवीसांचा मानसपुत्र आहे. कोणाचा? फडणवीसांचा, अजितदादांचा नाही. फडणवीसांना तो जास्त जवळ आहे. जर धनंजय मुंडेला हात लावला तर पंकजा मुंडे जी त्यांची वैरीण झाली सखी आहे ती स्ट्रॉंग होते, ओबीसींचं नेतृत्व घेते, मराठवाड्याचं नेतृत्व घेते. पंकजाला शह देण्याकरता फडणवीसांना हवाच आहे धनू. गेल्या वेळेला पंकजाला पाडणारा धनू होता आणि मदत फडणवीसांची होती, हे का नाही लक्षात घेत?